पंडित मिश्राजींचा कार्यक्रम कसा असणार आहे, रूपरेषा काय असणार आहे, किती भाविक येणार आहे?
महापुराण. हा, ते.
आजपर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेला किमान तीन लाख कमीत कमी लोक असतात. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मागच्या तीन कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे. घृष्णेश्वरला होती, जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या. त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर, वैजापूरनंतर माझ्या मते प्रथमच महाराष्ट्रात होते. वैजापूरच्या कथेला जवळपास आता चार महिने पाच महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा ही कथा होते. तर जय्यत तयारी आमची सुरू आहे. पावसाने आम्हाला प्रचंड त्रास दिला, पण आम्ही सगळ्या संकटातून बाहेर जाऊन माननीय गृहमंत्र्यांचा कार्यक्रम पार पाडला आणि हा कार्यक्रम देखील यशस्वी पद्धतीने पार पाडू. अकरा तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे. शिर्डी आणि राहता अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत. अकरा तारखेला अकरा तारखेला रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि अकरा ते पंधरा तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानाला असणार. कथेची वेळ ही एक ते चार रोज ठरलेली आहे. तर एक ते चार या कथेच्या नियोजनामध्ये आमचे सर्व आज मी ग्राउंडवर होतो. एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे. ही संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर ही या भारतातली सर्वात मोठी शिवपुराण कथा होईल. हा शब्द मी सर्व शिवभक्तांना, सर्व शंकरांच्या भक्ताला, महाकालांच्या भक्ताला देतो.
महामा महामार्गावर ही कथा आहे,
चालणार आहे, काय काय असणार आहे?
हा, तुम्ही विचार एक
महामार्गावर ही कथा आहे, त्यामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. काय तुम्ही सूचना करू शकता?
नाही, आम्ही पहिला मुद्दा तर पाच दिवसी कथा आहे, त्यामुळे पाच दिवस ही कथा चालणार. महामार्गावर ही कथा होत असताना अगोदरच बाबांच्या कृपेने किंवा परमेश्वराच्या कृपेने ट्रॅफिक डायव्हर्ट झालेली आहे रस्त्याच्या कामासाठी, तर हेवी ट्रॅफिक तशी त्या रस्त्यावर नाहीये. आणि जेवढा तो कथेचा मंडप आहे, साधारण जेवढा फ्रंट आहे तेवढाच फक्त वन वे केला जाणार आहे. कथेच्या बाजूचा रस्ता फक्त आम्ही नो व्हेकल झोन करतो. एक बाजूला गाड्या चालत राहणार आहे. त्यामुळं आणि आमचे सुरक्षक रक्षक आहेत, आमचे स्वयंसेवक आहेत, हे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाहीत. आम्ही आजपर्यंत कधीही कुठल्याही कार्यक्रमामध्ये अपयशी झालेलो नाही आणि यामध्ये पण होणार नाही.
आता पंडित मिश्रा म्हणजे लाखो भाविक येतात, त्यात शिर्डी साईबाबा आहे, त्यामुळं जिल्ह्यापासून तर राज्यातला देखील परराज्यातला भाविक येणार, कशी व्यवस्था?
जास्त मोठी गर्दी होईल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.